स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या आढाव्याच्या बैठकांच्या मालिकेत मुख्यमंत्र्यांनी आज अमरावतीनंतर नागपूर इथंही बैठक घेतली. या बैठकीत भाजपा आणि महायुतीच्या भूमिकेवर चर्चा झाल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बैठकीनंतर माध्यमांना सांगितलं. सरकारनं नुकसानग्रस्तांना दिलेल्या पॅकेजचा लाभ दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मिळायला हवा, यासाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनासोबत काम करावं असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं.
आमच्या सरकारने माननीय देवेंद्रजींनी, माननीय एकनाथजी आणि अजितदादांनी बसून जे या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याकरता, पूरपीडिताकरता जे नुकसान झालं त्याकरता 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं. दिवाळीपूर्वी प्रत्येक शेतकऱ्याला, पूरपीडिताला हा पॅकेजचा लाभ मिळाला पाहिजे, याकरता संघटनेचे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनासोबत काम केलं पाहिजे.
जिथं महायुती होणं शक्य नाही तिथं मैत्रीपूर्ण लढतीसंदर्भात सूचनाही दिल्या आहेत असंही बावनकुळे म्हणाले.